भागामध्ये सोयाबीन नंतर ऊसाची लागण होते, बरोबर आहे?
हम्म. हो.
सोयाबीन नंतर ऊसाची लागण म्हटल्यानंतर सोयाबीन सगळ्यांना माहित आहे.
हम्म.
सोयाबीन हे तुमचं जनरली ऑक्टोबर एंड पर्यंत निघत नाही. मी सर्रास बोलतोय, कॉमन बोलतोय बरं का, काही जणांचं लवकर निघत असेल तो विषय वेगळा आहे, पण ऑक्टोबर एंड पर्यंत आपलं सोयाबीन निघत नाही.
बरोबर.
आणि आपल्या लागणी ह्या सगळ्या मशागती करून एक नोव्हेंबर, पंधरा नोव्हेंबर, नोव्हेंबर एंड, डिसेंबर अशा आपल्या लागणी जातात. आणि मला आश्चर्य वाटतं, थोडंसं आपण जी आकडेवारी दिलेली आहे यामध्ये बघा, ट्वेंटी वन शुगर एक, दोन आणि तीनची आकडेवारी मला मिळाली नाही. पूर हंगाम साठ टक्के क्षेत्रावर आपली लागण आहे. आकडेवारी तपासावं लागेल सर. साठ टक्के क्षेत्रावर आपण पूर हंगाम दिलेला आहे आणि सदुसष्ट टक्के क्षेत्रावर ट्वेंटी वन युनिट दोन, एक नंबर साठ टक्के, डोबल मान आकडेवारी प्लस मायनस करतो मी, साठ टक्के आणि तुमची सदुसष्ट टक्के.
बरोबर. साठ टक्के. हो. हो, बरोबर.
जर पूर हंगामामध्ये साठ टक्केच्या वरती जर तुमचा ऊस जर असेल तर आपली रिकव्हरी एक नंबर मिळायला पाहिजे का? तर पूर हंगामाचा ऊस तोडला जातो चौदा ते सोळा महिन्यामध्ये, बरोबर आहे? शास्त्राच्या नियमानुसार मी बोलतोय, तुम्ही कधी तोडताय त्याच्यावर आपण चर्चा नंतर करणार आहोत. तर मला एक म्हणायचं आहे, आपल्याकडे पूर हंगामाच्या लागणीच्या तारखा कधी धरल्या जातात मला जरा आपल्याशी चर्चा करायची आहे. शास्त्र काय सांगतंय नंतर मी सांगणार आहे. आपण पूर हंगाम कधीपासून कधीपर्यंत लागणीच्या नोंदी घेतो साहेब, मला जरा कळाल तर बरं होईल. नाही, कुठून कुठपर्यंत?
हम्म?
एक सप्टेंबर ते ऑक्टोबर एंड पर्यंत.
हम्म.
बघा बघा, विचार करून बोला.
पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर.
सप्टेंबर ऑक्टोबरच्या लागणीच्या नोंदीला तुम्ही पूर हंगाम म्हणताय. इकडं दुसरे शिडीओ साहेब किंवा कडदे साहेब, सोळा सप्टेंबर ते
नो नोव्हेंबरपासून नोव्हेंबर.
तीस नोव्हेंबर पर्यंत.
हो हो.
ओके, त्या दरम्यान तुम्ही पूर हंगामाच्या नोंदी घेताय आणि त्याचं क्षेत्र तुमचं एवढं आहे, हे सुद्धा आपल्याला चेक करावं लागेल सर. माझा प्रश्न इथंच आहे, मर्मावर बोट मी काय ठेवतोय, ऑक्टोबर अखेरपर्यंत आमची जर सोयाबीन निघत असेल, मशागतीला दहा पंधरा वीस दिवस धरला, एक नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबरच्या पुढे जर लागणी होत असतील तर तुमचं पूर हंगामाचं क्षेत्र हे चेक करावं लागेल.
हम्म.
आणि पूर हंगाम जर तुमचा ह्या पद्धतीने असेल तर तुम्हाला रिकव्हरी चांगलीच मिळायला पाहिजे असं माझं मत आहे. म्हणजे यामध्ये लागणी तुमच्या लेट होत आहेत, यामध्ये साहेब आपल्याला अभ्यास करून त्या चेक करावं लागेल, समस्या आहेत त्या समस्यामध्ये हात घालावा लागेल. म्हणजे थोडक्यात लेट लागणी, आता शास्त्राच्या नियमानुसार लेट लागणी होत आहेत. शास्त्र काय सांगतं, पूर हंगाम हा पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान जी लागण केली जाते, बघा काय म्हणतोय मी, कदाचित या भागानुसार पंधरा दिवस मागं पुढे तुम्ही करू शकता. पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान जे ऊसाची लागण केली जाते त्याला पूर हंगाम म्हणतात. आणि या पूर हंगामामध्ये आपण लागण करतो, हा ऊस चौदा ते सोळा महिन्यानंतर तोडला जातो किंवा या कालावधीत तोडला जातो. जर चौदा महिने मिळत असेल तर त्याला रिकव्हरी चांगली मिळायला पाहिजे. कोणत्या जाती वगैरे सविस्तर मी बोलणार आहे. म्हणजे आपल्याकडे समस्या काय आहे, एक तर आपल्या लागणीच्या नोंदी आहेत, यामध्ये साहेब विचार करावा लागेल. माझं मत आहे की एक नोव्हेंबरच्या पुढं किंवा पंधरा ऑक्टोबरच्या पुढे लागणे होत आहेत आणि आपलं म्हणणं असं आहे की एकतीस ऑक्टोबरच्या आत माझं साठ टक्के क्षेत्र लागलंय, ह्याचा कुठेतरी जाई साहेब अभ्यास करावा लागेल, आकडेवारीमध्ये जरा काहीतरी बघावं लागेल. हा एक भाग. आणि लवकर लागणी करण्याच्या दृष्टिकोनातून मी पण बोलणार आहे, आदरणीय आबासाहेब पाटील साहेब सुद्धा बोलणार आहेत. आम्ही दोघांनी अभ्यास जो काही केलेला आहे ते आम्ही विचार आमच्या आपल्यासमोर मांडणार आहेत. थोडक्यात लेट लागणी हा आपल्या रिकव्हरीचा उत्पादन वाढीमधली समस्या आहे, हा मुद्दा सुद्धा आपल्यासमोर आला पाहिजे. तिसरा मुद्दा, बऱ्याच वेळा आपल्या हातामध्ये नसतं पण परिस्थिती आहे ते बोललं पाहिजे, ते म्हणजे लवकर तोड. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे मांजरा धरण भरत नाही किंवा इतर भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं ऊसाचं शॉर्टेज असलं की आपल्याला मिळेल तो ऊस आणावा लागतो. ही सत्य परिस्थिती आहे. मिळेल तो ऊस आणावा लागतो, मग त्यावेळी आपण वय बघत नाही, तो प्लॉट मला मिळाला पाहिजे आपण एवढंच बघतो. आणि मॅच्युरिटी जरी आपण प्रयत्न करत असलो तरी सुद्धा इमॅच्युअर केन तुटत असल्यामुळं आपल्याकडे रिकव्हरीला फटका बसतो. यावरती माझ्या हातात तुमच्या हातात बरंचसं काही नाही, निसर्गाच्या हातात आहे. परंतु ज्यावेळी निसर्ग साथ देतो त्यावेळी सॅम्पलिंग करून आपल्याला ऊस तोड करावी लागेल आणि हंगाम निहायनुसार सुरू हंगामामधला ऊस बारा ते चौदा महिन्यात तोडावा लागेल, पूर्व हंगामामधला ऊस चौदा ते सोळा महिन्यात तोडावा लागेल. थोडक्यात लवकर तोड हा सुद्धा आपल्या भागामधली एक समस्या आहे, त्याच्यामुळे आपली रिकव्हरी कमी आहे. हे माझ्या आपल्या आकडेवारीवरून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. चौथा मुद्दा सगळ्यांना माहित आहे.